नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. उद्या प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आहे. तुमच्या सगळ्यांना परत एकदा हात जोडून विनंती, आग्रह, तळमळ, हट्ट, आग्रह, दुराग्रह काही म्हणा, सकाळी लवकर उठा. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मतदान केंद्रावर जाऊन तुमचं, तुमच्या घरातल्यांचं, तुमच्या अपार्टमेंटमधलं, तुमच्या कॉलनीतलं, तुमच्या गल्लीतलं, सगळ्यात पहिले होईल तितक्या ओळखीच्या लोकांचं मतदान करून घ्या. नंतर बाकीच्या गोष्टी करा. Raj Thackeray निवडणूक प्रचारामध्ये असं म्हणले, बोलून गेले. खरं तर त्यांचं बोलणं एकदम परखड असतं. बाळासाहेबांचा तशा अर्थाने जर वारसा कोणी चालवत असेल तर Raj Thackeray चालवतात, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. Raj Thackeray असं म्हणाले की उद्धव ठाकरे म्हणजे खाष्ट सासू आहे, त्याच्यामुळे एक एक जण कसं बाहेर पडतो आहे. आता लक्षात घ्या, छगन भुजबळ तर आधीच बाहेर पडलेले होते, तेव्हा उद्धव ठाकरे हे प्रत्यक्ष Shivsena मध्ये सक्रिय झालेले नव्हते. मनोहर जोशी किंवा बाकीच्यांना महत्त्व मिळतं हे पाहून छगन भुजबळ नाराज झाले आणि ते ठीक आहे, पण तो एक थोडासा वेगळा विषय आहे. पण Raj Thackeray जे नेमकं म्हणतायत ते दोघांना लागू पडतं, एक तर नारायण राणे आणि ते स्वतः. आता बघा ही सुरुवात कशी झाली आणि कुठल्या अर्थाने ते खाट सासू म्हणतायत. माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं असं त्यांचं मनसे स्थापन करतानाचं वाक्य. नारायण राणे सुद्धा जेव्हा बाहेर पडले तेव्हा नारायण राणेंचीही हीच तक्रार होती की बाळासाहेबांच्या भोवती हा जो सगळा दरबारी राजकारणांचा पगडा बसलेला आहे की जे प्रत्यक्ष संघटनेमध्ये सक्रिय नाहीत. बघा, Raj ठाकरेंना बाकी कोणाला काय दोष द्यायचा ते द्या, पण Raj Thackeray हे तेव्हा युवा सेना जी होती आणि मी ज्या परभणी जिल्ह्यातून येतो त्या ठिकाणी अतिशय सुरुवातीच्या काळात, म्हणजे 90च्या सांगतो मी गोष्ट, 90, 95च्या निवडणुका, 99च्या निवडणुका, या तिन्ही निवडणुकांमध्ये Raj Thackeray अतिशय लोकप्रिय असायचे बाळासाहेबांच्या खालोखाल. आणि Raj ठाकरेंची भाषणं मिळावेत आमच्याकडे म्हणून मरमर चालायची त्या उमेदवारांची. माझा परभणी मतदारसंघ नेहमी लोकसभा आणि विधानसभेला कायमस्वरूपी Shivsena चा उमेदवार निवडून यायचा. Shivsena चा उमेदवार गद्दारी करायचा, Congress मध्ये जायचा, काही करायचा, पण परत एकदा निवडून जो यायचा तो Shivsena चा दुसरा कार्यकर्ता निवडून यायचा. त्या काळात एकही सभा उद्धव ठाकरेंची झालेली मला माहिती नाही, एकही नाही. 1990, त्याच्यानंतर 89, 90, 91 ह्या लोकसभाच्या निवडणुका, 95ची विधानसभा, 96ची लोकसभा, 98ची लोकसभा, 99ची लोकसभा, 99ची विधानसभा, इतक्या निवडणुकांमध्ये जर कोणी सक्रिय असेल बाळासाहेबांच्या खालोखाल भाषणं देण्याच्या बाबतीत आमच्याकडे आणि इतरत्र, ते Raj Thackeray होते. नंबर 2, संघटनेच्या पातळीवरती नारायण राणेंची फार मोठी पकड Shivsena वरती होती.
ते प्रत्यक्ष मग त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. मुळात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना डावलण्यात आलं किंवा बहुजन समाजाला डावलण्यात आलं, असं काहीतरी तो सगळा संदेश घेतला गेला. आणि बाळासाहेबांनी 4 वर्ष राहिलेलं मुख्यमंत्री राहिल्यानंतर मनोहर जोशी बदलून निवडणुकीच्या तोंडावरती नारायण राणेंना समोर केलं. त्यांना काही फायदा झालाच नाही, सत्ता आलीच नाही, ती गोष्ट वेगळी. म्हणजे हे जे नॅरेटिव्ह जे सेट करू पाहतात ना, निवडणुकीच्या तोंडावरती बहुजन समाजाचा चेहरा पाहिजे, प्रत्यक्षामध्ये असं निदान मतदानातून तरी काही दिसलं नाही. पण एक गोष्ट खरी होती, नारायण राणेंची प्रत्यक्ष शिवसेनेवरती संघटनात्मक पातळीवरती फार मोठी ताकद होती. शिवसेनेची जी संघटना आहे, प्रत्यक्ष फिरणे, जमिनीवर उतरून काम करणे, कार्यकर्त्यांच्याकडे जाणे. आज जो आरोप राज ठाकरे करतायत खाष्ट सासू, त्याच्यामुळे सगळे बाहेर पडतायत, ते खरं आहे. नंतर जेव्हा बाळासाहेबां थकले, बाळासाहेब प्रत्यक्ष सक्रिय नाही राहिले, 2004 पासूनच्या साधारणतः उद्धव ठाकरे यांना कार्यकारी प्रमुख अध्यक्ष काय Shivsena प्रमुख करण्यात आलं, तिच्यापासून संघर्षाला सुरुवात झाली. राज ठाकरे बाहेर पडले, नारायण राणे तर आधीच बाहेर पडले होते. तिसरा त्याच्यातला टप्पा म्हणजे एकनाथ शिंदे. हे तिन्ही उदाहरणं छगन भुजबळचं आधीच असल्यामुळे मी ते ह्याच्यामध्ये घेत नाही. हे तिन्हीही एका अर्थाने उद्धव ठाकरेंना जे नको ते महत्व पक्ष संघटनेमध्ये बाळासाहेबांकडून दिलं गेलं त्याचे बळी आहेत. बरं, त्याचे बळी म्हणजे पहिले दोघं जेव्हा बाहेर पडले तेव्हा Shivsena नावाची संघटना सक्षम होती इतकंच नाही, बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर मोठ्या प्रमाणात सहानुभूतीची गोळा झाली आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने स्वतंत्र लढून सुद्धा 63 आमदार निवडून आणले. ही सगळी बाळासाहेबांची पुण्य होती तोपर्यंत. 2014च्या विधानसभेची गोष्ट ही. सगळ्यांचं म्हणजे भाजप सेना युती तुटली होती, Congress राष्ट्रवादी पण तुटली होती, सगळे वेगवेगळे लढले होते. तरीही जशा भाजपच्या 122-23 जागा निवडून आल्या म्हणून कौतुक आहे, तसं 63 जागा निवडून आल्या म्हणून उद्धव ठाकरेंचे कौतुक करायला पाहिजे. पण सगळे नेमके त्याच ठिकाणी फसले. उद्धव ठाकरेलाही वाटलं, सगळ्यांनाही वाटलं, काही प्रमाणात शिवसैनिकांना वाटलं की हेच नेतृत्व आहे, पण उद्धव ठाकरे हे नेतृत्व कुचकामी आहे. हे नंतरचा पुढचा जो काळ की कुठलाच निर्णय त्यांनी ठामपणे घेऊ शकले नाहीत. 14ला निवडून आलेले, त्याच्यानंतर 18 खासदार संसदेमध्ये सगळ्यात जास्त की जेवढे की स्वतः बाळासाहेबांना कधी निवडून आणता आलेले नव्हते, सलग दोनदा निवडून आणता आले होते, पण तरीही संसदेत कुठलीही चमकदार कामगिरी करता नाही आली. जेव्हा अविश्वासाचा ठराव आणला चंद्रबाबू नायडूंनी, तेव्हा हे सगळे 18च्या 18 खासदार बहिष्कार करून निघून गेले संसदेमधून. म्हणजे उद्धव ठाकरेंना धोरणात्मक पातळीवरती त्याचा फायदा आपल्या पक्षाला करून घ्यावा असं काहीच लक्षात नाही आलं. एवढं करून सुद्धा युती केली, 2019ची लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, लोकसभेत फायदा झाला समजा ठीक आहे, जागा तेवढा झाला, पण विधानसभेमध्ये जागा कमी झाल्या ना, 63च्या त्या काहीतरी 56च झाल्या. नुसत्या 56 झाल्या इतका मुद्दा नव्हता. तुमच्याकडे इतकं मोठी संधी आलेली होती, मोदीसारखं इतकं मोठं नाव होतं, ती राष्ट्रीय पातळीवरती हवा तयार झाली होती, मग त्याचा फायदा घेऊन तुम्ही Maharashtra मध्ये तुमचे उमेदवार जास्त आले असते किंवा भाजपच्या बरोबरीनं आले असते तरी तुम्ही मुख्यमंत्री पदावर तशा अर्थाने दावा करू शकले असते आणि त्यांचा फायदा घेत तुमचा पक्षही वाढू शकले असते, दोन्ही होऊ शकलं असतं.
उद्धव ठाकरे ही खाष्ट सासू आहे असं राज ठाकरे का म्हणतात? सगळे बाहेर गेले कारण की त्याच्यामध्ये दोन्ही निवडणुका जेव्हा इंडिपेंडेंटली बाळासाहेबांच्या माघारी लढवल्याच्या तर फक्त एका निवडणुकीत त्यांना फायदा झाला, 63 आमदार आले. पण राजीनामे द्यायचे नाही द्यायचे, सरकारला पाठिंबा द्यायचा नाही द्यायचा, केंद्रातल्या सरकारचं, ही इतकं दोलायमान अवस्था राहिली नेहमी आणि कुठलाच फायदा संघटनात्मक पातळीवरती करून घेता नाही आला. 2019ची निवडणूक बरोबर लढून घेतल्याच्या नंतर सुद्धा महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा जो काही तोटा झाला तो तर दिसतोच आहे. म्हणजे तुम्हाला जितक्या जागा भाजप बरोबर लढता येत होत्या भांडून का होईना, ते आता लढायलाही मिळत नाहीत किंवा तुम्हाला भांडायची तयारी नाही किंवा तुमच्याकडे उमेदवारही नाही. समजा दिले असते 150 उमेदवार, 150 जागा, 123 जागा, भाजप इतक्या जागा महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेला दिल्या असत्या तर त्यांना तितके उमेदवार तरी मिळाले असते का शंका आहे. उसंतवाणी. उद्धव म्हणजे आहे सासू खाष्ट, राज बोले स्पष्ट प्रचारात. बाळासाहेबांच्या भोवती बडवे आता जे रडवे बनलेले. आधी नारायण आणि मग राज होऊनी नाराज गेलेले ते. उपसले कष्ट कार्य केले कोणी, कोण झाले धनी पक्षाचा तो. बाळासाहेबांचा रिमोट कंट्रोल उद्धव हो ट्रोल नेहमीच. हिरवे जाहले तयाचे हिंदुत्व बाटगे महत्व सेक्युलर. कांत म्हणे बसे राजस दणका, तुटला मणका उद्धवाचा, तुटला मणका उद्धवाचा. म्हणजे जो आरोप राज ठाकरेंनी केला की हे सगळं नुकसान उद्धव ठाकरेमुळे झाले, त्याचा पुरावा स्वतः उद्धव ठाकरेच द्यायला लागले. म्हणजे नारायण राणेवरती पहिल्यांदा जी काही गाज पडली त्यांना सोडावं लागलं. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः राज ठाकरे, तिसरे म्हणजे आता एकनाथ शिंदे. तिन्ही ठळक उदाहरणं आणि तिन्ही प्रत्यक्ष संघटनेच्या दृष्टीनं अतिशय कामाला येतील असे नेतृत्व होतं. राज ठाकरे भाषणं करायचे आणि त्यांच्यामध्ये ती करिश्मा होता. नारायण राणे प्रत्यक्ष संघटनात्मक पातळीवरती खालपर्यंत काम करायचे आणि एकनाथ शिंदेचं तर उदाहरण आता ताजं आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये आता Shivsena त्यांचा जो गट आहे तो निवडणुकीला तोंड देत आहे आणि त्यांना सगळ्यात पहिला तर त्यांचा पराभव असा झाला की त्यांना तितक्या जागा पण लढायला मिळालेल्या नाही जितक्या आधी मिळत होते. निवडून किती येतील नंतरचा मुद्दा आहे. राज ठाकरेंनी जो आरोप केला खाष्ट सासू, त्याच्यामध्ये मला फक्त एक दुरुस्ती अशी करायची, निदान खाष्ट सासूला स्वतःचं तर काही वर्तन किंवा काही म्हणा ती तरी तिचा रुबाब असतो. ही सासू फक्त त्यांना लेकांना घर बाहेर करण्यासाठी किंवा सुनांना हाकलून देण्यापुरतीच कामाची, प्रत्यक्षामध्ये तिचाही काही कंट्रोल घरावरती नाही आहे. तिचंही काही फार मोठं, एखादी खाष्ट सासू असं असते की निदान ती तिच्या दराऱ्या पोटी घराचं तरी सगळं नीट शाबूत ठेवते, बाकीच्या सुना बाहेर गेल्या तरी हरकत नाही. ही सासू अशी सुना नाही घालून टाकलं हिनं आणि स्वतःही काही करायला तयार. बघूया उद्या तर मतदान आहे, तुम्ही काय करताल. इथेच थांबूया. धन्यवाद.